अ, आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे आम्हा शिवसैनिकांना हा एक प्रकारचा सण आहे. आणि आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक, पदाधिकारी या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि आज आनंदाची गोष्ट अशी आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे आज सकाळी या ठिकाणी येऊन गेले, त्यामुळे तमाम शिवसैनिकांमध्ये फार मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. आणि प्रत्येक शिवसैनिकांची एकच शुभेच्छा आहे की येणारी मुंबई महानगरपालिका जी आहे त्या मुंबई महानगरपालिकेवर वंदनीय शिवसेना प्रमुखांचा भगवा सगळ्यांनी फडकवायचा असा एक निर्धार आज या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्या शिवसैनिकांनी केलेला आहे.
प्रमुख शिरीष घरात आपल्या
बघा, मुळात शिवसेना ही बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची ठाकरे घराण्याची, आणि जो झाड लावलेला आहे तो साहेबांनी लावलेला आहे आणि कोणी जरी किती वावण्या केल्या तरी हा झाड सुकू शकत नाही आणि तुटू शकत नाही, तो वाढत राहणार. आणि शिवसेना ही बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची आहे. आणि त्यांनी बाळासाहेबांनी सांगितलं की समाजकारण ऐंशी टक्के करायचं तर वीस टक्के राजकारण, तर राजकारण वीस टक्के करून समाजकारण, जनतेची सेवा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच करू शकतात आणि बाळासाहेब ठाकरेच करू शकतात.
आपण आहोत मातोश्रीवरती. माननीय उद्धवजी बाळासाहेबांसाठी वाढदिवसानिमित्त शिवसैनिक आज आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला?